अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, आज पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीच्या मनावर आपल्या बोलण्याची छाप पाडण्यासाठी, आपल्यापासनं आपल्या जवळचा एखादा व्यक्ती दुरावलेला असेल, लांब गेलेला असेल तर त्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात आणण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. मग ह्या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोनही वस्तूंमध्ये अट्रॅक्शन पॉवर ही इतकी जास्त आहे की या वस्तू तुम्ही सोबत किंवा तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केल्याने लोक तुमच्याकडे मोहित होतील, कारण या दोनही वस्तूंमध्ये मोहिनी निर्माण करण्याची जी शक्ती आहे ती खूप जास्त आहे. बऱ्याच वेळा आपल्या जवळचा, आपल्या हक्काचा व्यक्ती आपल्यापासून दुरावतो. कधी गैरसमज असतात, कधी म्हणजे आयुष्यात असे काही प्रश्न निर्माण होतात की ज्याच्यावरती आपण जीव ओवाळतो किंवा ज्याला आपण खूप जवळचं मानतो, ज्याच्यावरती आपण खूप प्रेम करतो, तीच व्यक्ती आपल्याला सोडून जाते. मग ते बहीण आणि भावाचं नातं असेल, भावाभावाचं नातं असेल, कधी प्रियकर आणि प्रेयसीचं नातं असेल, तर कधी ते पती आणि पत्नीचं नातं असेल. बघा, आत्ताच्या काळामध्ये बऱ्याच वेळा, अगोदरचा काळ थोडासा वेगळा तरी होता, पण आत्ताच्या काळामध्ये पती आणि पत्नीचं नाईंटी नाईन पर्सेंट वेळा पटतच नाही. ताई खूप प्रयत्न करतोय ॲडजस्ट करण्याचा, पण पती माझा ऐकतच नाही. तर माझ्या दादांच्याही बऱ्याच समस्या आहेत की ताई माझी पत्नी माझं काही ऐकत नाही, मी काय बोलतो तिला कळत नाही, किंवा सतत घरात वाद असतात, भांडणं होतात. तर या सगळ्या समस्या मिटवण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. ज्या व्यक्तीला हा उपाय करायचा आहे त्या व्यक्तीने फक्त या दोन वस्तू स्वतःच्या जवळ ठेवायला सुरुवात करा आणि अगदी काहीच दिवसांत या उपायाचा तुम्ही स्वतः अनुभव घ्या. मोहिनी निर्माण करण्यासाठी, समोरील व्यक्तीला वश करण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही जर शत्रुपीडा असेल, म्हणजे बॉस खूप त्रास देत असेल कामाच्या ठिकाणी, ताई सतत हा व्यक्ती खूप त्रास देतोय, म्हणजे कळत नाही काय करावं, किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बाजूचा एखादा दुसरं दुकान असेल, दुसरा व्यवसाय असेल तर तो सतत काहीतरी कुरबुरे करतोय, त्याने त्रास होतोय, तर त्या व्यक्तीलाही मोहित करण्यासाठी, त्या व्यक्तीलाही आपल्याकडे खेचून आणण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अत्यंत प्रभावी, अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील.
सगळ्यात पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, हा उपाय आठवड्यातल्या कुठल्याही वारापासून तुम्ही करू शकता. कुठल्याही सोमवारपासून ते रविवारपर्यंत एक दिवस फक्त निवडा आणि त्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ या कुठल्याही वेळात करू शकता. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट तुम्हाला या उपायासाठी जी लागणार आहे ती म्हणजे चांदीची तार. एक चांदीची तार घ्यायची आहे. बाजारामध्ये पन्नास रुपयाला सोनाराच्या पण दुकानात घेतलात, कारण ती एकदम पातळ असते. जे पूजा साहित्याचं दुकान जे असतं, म्हणजे जिथे पूजा आणि साहित्याचं सगळं सामान भेटतं, तर तिथेही तुम्हाला ही तार मिळून जाईल. तुम्हाला एक चांदीची तार घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक धोत्र्याचं फळ घ्यायचं आहे. धोत्रा, धोत्र्याचं फळ जे आता आपण संपूर्ण श्रावण महिना महादेवांच्या पिंडीवरती चढवलेलं आहे, हेच धोत्र्याचं एक फळ तुम्हाला आपल्या घरी आणायचं आहे आणि चांदीची तार. दोन गोष्टी या उपायासाठी असणं खूप आवश्यक आहे. सगळ्यात पहिले काय करायचं, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे देवघराच्या समोर बसून हा उपाय करायचा आहे. जे तुम्ही हे धोत्र्याचं फळ घेतलेलं आहे त्याच्यावरती थोडंसं तुम्हाला गोमूत्र आणि थोडंसं गंगाजल घालायचं आहे, मग शुद्ध पाणी घालायचं आहे आणि फळ स्वच्छ तुम्हाला धुवून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर एक पाच मिनिटं हे फूल सॉरी हे जे फळ आहे ते थोडंसं सुकू द्या. त्यानंतर काय करायचं, तर जी चांदीची तार घेतलेली आहे ही तार तुम्हाला त्या फळाला जेवढी मोठी असेल तेवढी तुम्हाला गुंडाळायची आहे. एक, दोन, तीन, चार जेवढे फेरे होतील, फक्त ही चांदीची तार तुम्हाला त्या शमीच्या फळाला चांगली व्यवस्थित घट्ट गुंडाळून घ्यायची आहे. त्यानंतर एक सफेद रंगाचं कापड घ्यायचं आहे किंवा बाजारामध्ये व्हाईट, येलो, रेड, ग्रीन या कलरमध्ये छान पोटल्या मिळतात, पिशव्या, स्टिच केलेल्या पिशव्या असतात, त्या तुम्ही घेतल्यात तरीही चालतील किंवा नसेल तर घरामध्ये सफेद रंगाचं एक छोटंसं कापड असेल ते घ्या. त्याच्यावरती हे धोत्र्याचं जे फळ आहे चांदीच्या तारीत गुंडाळलेलं हे फळ ठेवा. देवघराच्या समोर एका प्लेटमध्ये हे फळ जे आहे चांदीच्या तारीत गुंडाळलेलं हे असं व्यवस्थित त्या कापडावरती ठेवून द्या. त्याच्यानंतर काय करायचं, तर आपल्याला तीन अगरबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत, तीन उदबत्त्या. ठीक आहे, तीन उदबत्त्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि तीन उदबत्त्या तुम्हाला त्या फळाला ओवाळायच्या आहेत. ओवाळत असताना तुम्हाला एकशे आठ वेळा जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे, ओम ह्रीम श्री वश वश स्वाहा. त्या व्यक्तीचं नाव माहिती असेल तर त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे. हा उपाय मी करते बहिणीसाठी, माझ्या बहिणीचं नाव आहे रुचिता. ओम ह्रीम श्रीम रुचिता वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम रुचिता वश वश स्वाहा. हा उपाय करताय पतीसाठी, त्या पतीचं नाव आहे सागर. ओम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा. ओम ह्रीम श्रीम सागर वश वश स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर ह्या ज्या उदबत्त्या आहेत त्या उदबत्त्या तुम्हाला ओवाळायच्या आहेत. ठीक आहे, एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. लक्षात ठेवा, एकशे आठ एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणेपर्यंत एकशे आठ वेळा तुम्हाला ते ओवाळायचं आहे. फक्त दहा मिनिटं लागतील, दहा मिनिटं, ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ते जे कापड आहे आणि ते जे धोत्र्याचं फळ आहे हे तुम्हाला तिथून ते व्यवस्थित उचलायचं आहे. कापडासकट उचलायचं, त्याला गाठ मारायची. पोटली तुम्ही घेतली असेल बाजारातून स्टिच केलेली पिशवी तर ती ओढायची आणि तिला गाठ मारायची. जर नसेल तर सफेद रंगाचं कापड घ्यायचं आणि त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची एक छोटीशी पोटली तयार करायची. आता ही जी तयार झालेली पोटली आहे ही तुम्हाला <clears throat> तुमच्या सोबत ठेवायची आहे. ही पोटली दिवसभर आपल्यासोबत ठेवून द्या. बॅगमध्ये ठेवा, पर्समध्ये ठेवा. महिला जर ट्रॅक टी शर्ट घालत असेल, जीन्स घालत असेल तर खिशात ठेवा. पुरुष जे आहे ते पुरुष आपल्यासोबत ठेवू शकतात. तुम्हाला जोपर्यंत तुमची पत्नी व्यवस्थित वागत नाहीये किंवा तुमच्या पतीत तुम्हाला ती सुधारणा दिसत नाहीये किंवा तुमच्या आजूबाजूला काम करणार तो व्यक्ती त्याचा त्रास संपवत नाहीये किंवा तुमचा भाऊ बहीण जे तुमच्यापासून दूर गेले होते ते लोक तुमच्या जवळ येत नाहीये, तोपर्यंत ही वस्तू आपल्यासोबत ठेवायची. तुम्हाला एक सांगते, काही गोष्टी ह्या नशिबाच्या असतात. आपण त्या मानतो की काही गोष्टी आपण म्हणतो की नशिबाचा भाग, प्रारब्ध आहेत असं आपण म्हणतो. पण लक्षात ठेवा, जेव्हा उपाय आणि सेवा करतो ना तेव्हा हे प्रारब्ध कमी होतात. उपाय आणि सेवा करतो ना तेव्हा नशिबात नसलेल्या गोष्टीही मिळून जातात. समजा तुमचं रिलेशन खराबच झालेलं असेल, खूप म्हणजे त्याच्यामध्ये ताणतणाव असेल, खूप भांडणं आणि ते मिटण्यासारखंच नसेल, तर या उपायाने ते तुमचं कितीही भांडण असेल, कितीही लांब गेलेले तुम्ही असाल, या उपायाने ते जे काही आहे ते संपेल. समजा तुमचा भाऊ दहा वर्षांनी तुमच्या जवळ येणार असेल, तुमची बहीण दहा वर्षांनी तुमच्याशी बोलणार असेल, तर या उपायाने एका महिन्याच्या किंवा तीन महिन्यांच्या आत आवर्जून ती तुमच्याकडे परत येईल. इतकी शक्ती या सेवेत आहे, इतकी शक्ती या उपायात आहे. आता समजा एखादा प्रियकर किंवा प्रेयसी असेल की ताई आमचं एवढ्या एवढ्या वर्षापासून होतं, पण आत्ता काय झालंय आणि आम्ही दोघं वेगळे झालेलो आहोत, तर पुढे कदाचित अजून तुमचा कालावधी हा खूप मोठा असू शकतो. पण या उपायानंतर, हा उपाय केल्यानंतर, ही वस्तू तुम्ही तुमच्यासोबत ठेवल्यानंतर, या मंत्राचा जप केल्यानंतर आणि त्या व्यक्तीसाठी हा उपाय केल्यानंतर ती जी व्यक्ती दहा वर्षात, चार वर्षात, पाच वर्षात तुमच्याजवळ येणार असेल पुन्हा रिटर्न, तर तीच व्यक्ती जी आहे ती एक ते दोन महिन्यांच्या आत शंभर टक्के तुमच्याकडे परत येईल. आता बऱ्याच पती पत्नीचंही असं आहे की ताई माझे पती मला सोडून गेलेले आहेत, आज चार वर्ष झाली मी माहेरी आहे, त्यांनी पुन्हा परत यावं, मला घेऊन जावं असं वाटत आहे. तर पुढे कदाचित तो कालावधी खूप मोठा असेल, पण या उपायाने तो कालावधी तुमचा कमी होऊन जाईल, कारण या उपायाने तुमच्याकडे अट्रॅक्शन पॉवर ही इन्क्रीज होत जाईल. बघा, धोत्र्याचं जे फळ आहे आणि जी चांदीची तार आहे या दोनही गोष्टी दैवी शक्ती असलेल्या गोष्टी आहेत.
चांदी ही लक्ष्मीचं प्रतीक मानली जाते, तर धोत्र्याचं फळ ज्यामध्ये दैवतत्व किंवा भगवान श्री विष्णू महादेव यांचा वास मानला जातो. जेव्हा ह्या दोनही गोष्टी एकत्रित असतील आणि जेव्हा तुम्ही ह्या अभिमंत्रित करून स्वतःजवळ ठेवाल तेव्हा लक्षात ठेवा, तुमच्याकडे दैवी शक्ती आणि भगवान श्री विष्णू महादेव यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. ज्या ठिकाणी माता लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांचा आशीर्वाद असतो त्या ठिकाणी किंवा त्या व्यक्तीच्या आयुष्यात कधीही कसली कमतरता नसते. तसंच धोत्र्याचं जे फळ आहे हे मोहिनी निर्माण करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं. तुम्ही जर शास्त्रामध्ये बघितलं तर धोत्र्याचं फळ हे प्रत्येक गोष्टीवरती, प्रत्येक उपचारावरती अत्यंत प्रभावी मानलं जातं. यामध्ये दैवतत्वाचे गुण हे खूप जास्त आहेत. त्याचप्रमाणे मोहिनी निर्माण करण्याची जी शक्ती आहे ती देखील या धोत्र्याच्या फळामध्ये खूप जास्त आहे. जसं तुम्ही चांदीच्या तारीत हे धोत्र्याचं फळ स्वतःजवळ ठेवायला सुरुवात कराल तसं तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट व्हायला लागतील, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, अशक्य ही शक्य होईल आणि तुमच्या आयुष्यातून दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल. एकदम साधा उपाय आहे, पॉवरफुल उपाय आहे, आवर्जून करा.